नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बटाट्याचा पराठा तर आपण नेहमी बनवतो, पण त्याऐवजी असा मस्त चटपटीत नाश्ता बनवला तर मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि हा तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्यामुळे छान खुसखुशीत असे होतात हे पराठे. आता त्यानंतर याच्यात आपण हळद टाकून घेऊया, लाल तिखट टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे आहेत. पाव चमचा धने पावडर टाकून घेऊया, अर्धा चमचा अख्खे जिरे टाकून घेतलेले आहेत. जर तुम्हाला अख्खे जिरे टाकायला आवडत नसतील तर तुम्ही जिरा पावडर टाकून घेतलं तरी चालेल. त्यानंतर दोन चमचे तेल टाकून घेऊया. मी ते थंडच तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं तेल पण सगळ्या पिठाला छान लागेल आणि सगळे आपण जे मसाले टाकले आहेत ते व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स होतील. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला अगदी आपण थोडंसं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. पोळ्याला आपण जे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कितपत घट्ट आहे हे पीठ. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पीठ दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता त्यानंतर आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सोप टाकून घ्यायचे आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत, अर्धा चमचा धने टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चार चमचे मी इथे भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडेसे लसूण टाकून घेतलेलं आहे, चार पाच पाकळ्या, चार हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटताना आपल्याला हे थोडंसं जाडसरच वाटायचं आहे, एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं नाही. त्यानंतर मी इथे चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला हाताने एकदम बारीक असे करून घ्यायचे आहेत. आता बटाटे आपण एकदम बारीक करून घेऊया. आता बटाटे बारीक करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आता याला आपण फोडणी टाकून घेणार आहोत. जर कांदा आपण फोडणी टाकला तर टेस्ट तेवढी छान येणार नाही, त्यामुळे मी ते कच्चाच कांदा बटाट्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मी ते गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जे आपण वाटण वाटून घेतलेलं होतं ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एखाद मिनटं परतून घेऊया. त्यानंतर यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद आपण परत मिक्स करून घेतलेली आहे. आता हळद मिक्स करून झाल्यानंतर आपण जे बटाटे बारीक करून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. याला आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून याला आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण हे परतून घेऊया आणि दोन मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर परत याला आपल्याला शिजवायचं नाही. आता मिक्स करून घेऊन आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि भाजी काढून घेतलेली आहे आणि पूर्ण थंड करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपली थंड झालेली आहे. यामध्ये पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे टेस्ट ही खूप छान येते. परत आपण याला एकदा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे आपलं बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपलं पीठ पण हे छान भिजलेलं आहे. परत याला आपण थोडंसं मऊ करून घेऊया. पीठ मऊ करून घेतल्यानंतर आपण हाताला थोडेसे कोरडे पीठ लावून घ्यायचं आहे आणि या पिठामधला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो हाताने गोल करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला हाताने तसा छान पसरून घ्यायचा आहे. पुरीच्या आकाराचा होईल एवढा आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. जर हाताने पसरणं शक्य नसेल तर तुम्ही ते लाटून घेतलं तरीही चालेल. आता यानंतर याच्यात आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे आणि भाजी थोडेसे मध्यभागी दाबून आपण याला बंद करून घेणार आहोत. जशी आपण पुरणपोळी भरतो त्याच पद्धतीने हे भरून घेतलेलं आहे किंवा जसं आपण पराठा बनवताना बनवून घेतो त्याच पद्धतीने आपण बनवून घेतलेलं आहे. आणि हाताने त्याला आपल्याला थोडंसं मोठा करून घ्यायचं आहे, एकदम पातळसुद्धा करायचं नाही. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये अगदी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे आपण मिनी पराठा म्हणू शकता किंवा आलू टिक्की म्हणू शकता ती आपण यामध्ये ठेवून घेतलेली आहे. आणि परत वरून आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आलटून पालटून दोन्ही साईडने आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. हे पराठे खूप मस्त लागतात. आपण नेहमी नेहमी तर ते पराठे बनवतोच, पण त्याऐवजी जर तुम्ही असे पराठे मुलांना डब्यात दिले तर मुले हे शंभर टक्के डब्बा हा रिकामाच आणतील आणि खायला तर खूप मस्त लागतात. आता आपले दोन्ही साईडने छान असे भाजले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे. मी याला काढून घेते आणि हे तुम्ही नुसते असंही खाल्ले तरीही चालतील किंवा कोणत्याही चटणीसोबत खा किंवा सॉससोबत खा, खूप छान लागतात.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.